सध्या ऊसतोडीचा हंगाम सुरू आहे. मात्र वर्षभर राबून शेतात ऊसाचं पीक उभं केलेल्या शेतकऱ्यांवर वेगळंच संकट उभं राहिलंय. पैसे दिल्याशिवाय ऊसतोड मजुरांचा कोयताच हलत नसल्यानं ऊस शेती नको रे बाबा असं म्हणण्याची वेळ आली आहे. खुशालीच्या नावावर ऊस उत्पादकांची सर्रास लूट सुरू आहे. हा प्रकार थांबवण्यासाठी साखर कारखान्यांनी परिपत्रक काढून ऊस तोडणी कामगार आणि वाहतूकदारांना सूचना केल्या, परंतु परिस्थिती जैसे थे आहे. राधानगरी तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊस तोडणीसाठी विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. ऊस उत्पादकाला तोडणी कामगारापासून वाहतूकदारांपर्यंत अनेकांची मनधरणी करावी लागतीये. त्यासाठी शेतकऱ्यांच्या खिशाला मोठी चाट बसतीये. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना ऊस तोडून गाडी भरून रस्त्यावर काढून द्यावी लागतीये. वास्तविक ऊस तोडणीचे आणि ओढणीचे पैसे शेतकऱ्यांच्या ऊस बिलातून वजा केले जातात. मात्र ऊस तोडणी मजूर सध्या तरी मुजोर झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. पैसे दिल्याशिवाय मजुरांचा कोयता हलत नाही असं चित्र राधानगरी, भुदरगड आणि कागल तालुक्यात पाहायला मिळतंय. वाहतूकदार प्रति एकर दोन ते तीन हजार रुपये घेत आहेत. ट्रॅक्टर ड्रायव्हरची वेगळी एंट्री, सकाळचा चहा नाश्ता, संध्याकाळची वेगळी सोय आणि फड संपल्यानंतर रंगीत पाहुणचार ही वेगळीच प्रथा सध्या जोमानं सुरू आहे. याबाबत साखर आयुक्तांच्या कठोर मार्गदर्शनानंतर साखर कारखान्यांनी परिपत्रक काढून ऊस तोडणी कामगार आणि वाहतूकदार यांना सूचना दिल्या आहेत. परंतु परिस्थितीत काहीही फरक पडलेला नाही. त्यामुळं आपला ऊस तोडणीसाठी जावा यासाठी खिशाला भार सोसत उत्पादक तोंड बंद ठेवून बुक्क्यांचा मार सोसत आहेत. मजुरांची एंट्री तीनशे रुपये प्रति खेप आहे. त्यामुळे तोडणीचा खर्च दहा हजारच्या जवळ जातोय. चहा, बिस्किट आणि नाश्त्यापासून सुरू झालेली खुशी काही हजार रुपयांच्या घरात पोहोचली असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.
ऊस तोडून वडून बाहेर द्यावा लागतोय. शेतीसाठी खर्च जो येतोय लागवडीचा, ऊस तोडणीचा आणि वाहतुकीचा, तो आम्हाला शेतकऱ्याला परवडत नाही. जगायचं की मरायचं हे शासनानं कधी आमच्याकडे लक्ष द्यायचं?
खताकडे परवडत नाही, पाण्याकडे परवडत नाही, माणसांच्याकडे परवडत नाही. औषध पाणी आलं, हे आलं, औषधावर आता जमीन खत पीक निघतंय. औषध नसलं तर पीक निघणार नाही. जर औषध खत घातली तरच पीक निघणार, नाही तर अजिबात पिकं पण निघणार नाही. मग आम्हाला तो जर खर्च आम्ही करत बसलो तर आम्ही पोटाला खायचं काय आणि आम्ही मिळवणार तरी काय? सगळ्या गोष्टी महागल्यात आता, त्यामुळे आम्हाला काही शेतात परवडत नाही. त्यामुळे आम्ही शेती करायची की सोडून द्यायची, आम्हाला तेच काय कळणार झालंय.
या लुटीला विरोध करण्यासाठी काही ऊस उत्पादकांनी आवाज उठवला, मात्र ऊस तोडणी कामगारांपुढं त्यांनाही नमतं घ्यावं लागलं. तोडणी कामगारांना खुशी दिली नाही तर ऊस तोडणीसाठी मुद्दाम विलंब करणं तसंच ऊसाचं मुद्दाम नुकसान करण्याचं षडयंत्र मजुरांकडून केलं जातं. त्यामुळं शेतकऱ्यांनी नाखुशीनं खुशी द्यायला सुरुवात केली आहे. एकूणच सध्या ऊसातून मिळणारं उत्पन्न आणि खर्च यांचा ताळमेळच बसत नसल्यानं ऊस शेती नको रे बाबा असा सूर शेतकरी बांधवांमधून उमटत आहे. B News साठी राधानगरीहून श्रीकांत जाधव.